नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेतल्या 38 वर्षाच्या सेवेत आणि इतर सामाजिक संस्थांमध्ये कार्य करताना अनेक प्रेरणादायी प्रसंग मला अनुभवायला मिळाले. ते आपल्यापुढं मांडण्यासाठी आनंदाचे ए. टी. एम. या नावानं ही एक मालिका सुरू केली आहे. आता सांगतो, हे फार गमतीशीर प्रसंग आहे. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अमरावतीला मी मॅनेजर होतो आणि आमचे एक मौल्यवान खातेदार डागा हे एक दिवस माझ्याकडे आले आणि म्हणाले, मी आमच्या घरचं लग्नाचं आमंत्रण करायला तुमच्याकडे आलो आहे आणि तुम्ही यायला पाहिजे लग्नाला. म्हटलं, कुठं आहे लग्न? ते म्हटले, मध्य प्रदेशात भेडाघाटजवळ आहे. म्हटलं, अहो मी कसा येणार, मला बँकेचं आता इयर एंडिंग जवळ येणार, त्याचे टार्गेट पुरी करायचे आहेत, माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, आणि इथं गावात काय असला समारंभ तर त्याला मी नक्की येईन. चालणार नाही, तुम्ही आमच्याबरोबर आलं पाहिजे. आता म्हटलं कमाल आहे. ते म्हटले काय येत नाही मला विचारलं. मी म्हटलं की असं आमचं टार्गेट पुरवायचं आहे, किती कमी आहे, ही त्यावेळची रक्कम आहे. म्हटलं 18 लाख अजून मला जमवायचे आहेत. हम देते हैं मगर शादी को बारात में आना चाहिए. आता म्हटलं हा प्रश्नच आहे. टार्गेटचं जे कारण सांगितलं ते तेच म्हटलं मीच देतो. मग मी म्हटलं ब्रँचचं काय करायचं, म्हणून मी आमच्या अकाउंटंटना विश्वासात घेतलं. म्हटलं बाबा हे VIP client आहेत, त्यांची अपेक्षा आहे मी यावं हे मला मनापासनं दिसतं आहे, त्यामुळे मी जायला पाहिजे. तर तुम्ही ही ब्रँच सांभाळताच आहात, तर त्यातली कामाची आपण वाटणी करूया आणि तेवढं तुम्ही पूर्ण करा. एवढ्यांना मी बोलवलेलं आहे, त्यांच्या ठेवी घ्यायच्या आहेत, काय करायचं आहे असं. म्हणून मी तिथली व्यवस्था लावली आणि त्यांना येतो सांगितलं. आता माझ्या पुढं प्रश्न होता की त्यांच्याकडे जाऊन यायचं म्हणजे साधारण 3 दिवस तरी लागणार होते.
त्याच्यात एक रविवार होता, म्हणजे मला 2 दिवसाची परत रजा काढायला लागणार होती. वास्तविक मनात म्हटलं एकदा मी हे बँकेचंच काम समजून चाललेलं आहे, बँकेकडनं मागं म्हटलं हे बरोबर नाही, आपण लग्नाला चाललो आहे, त्यामुळे माझी रजा शिल्लक आहे तीच वापरायची. आणि तेवढी मी परवानगी घेतली झोनल ऑफिसला फोन करून आणि लग्नाला निघालो. मारवाडी अतिशय श्रीमंत आणि त्यांचे नातेवाईकही श्रीमंत. जिथं जिथं आमचं स्टेशन यायचं, रेल्वेचा प्रवास होता, त्या प्रत्येक स्टेशनवर त्यांचे नातेवाईक भरपूर खायला घेऊन यायचे, मिठाया काय आणि काय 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 काय. अहो मी म्हटलं झालं ना मगाशी नाश्ता. नाही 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 नाही, उनको क्या लगेगा, थोडा तो खाना चाहिए, थोडा तो. पुढचं स्टेशन आलं की पुन्हा खायला देत आहेत. म्हटलं अरे अरे बापरे, म्हटले फारच झालं. नाही नाही, आता मी आत काही घेऊ शकत नाही म्हटले. हो मसाला दूध लीजिए, उसको तो कुछ चबाना नहीं पडता. आता चबाना नहीं पडता काय, काही ना काही खाल. आणि मग माझ्या लक्षात आलं, त्यांनी प्रत्येक ठिकाणी माझी ओळख करून देताना बँक मॅनेजर हमारे साथ आहे. म्हणजे बँक मॅनेजर बारात में आहे म्हटल्यावर त्याची व्हॅल्यू वाढत होती हे माझ्या लक्षात येत होतं. मग ती प्रतिपक्षाकडे असेल लग्नातल्या किंवा बरोबर आलेल्या सगळ्या त्यांचे जे इतर नातेवाईक होते, श्रीमंत होते, त्यांनाही बाबा हे मॅनेजर यांच्यासाठी आलेले आहेत, मॅनेजर याची व्हॅल्यू काय आहे हे त्या दिवशी मला कळलं. आणि त्यांनी रेल्वे डब्यामध्ये कागद घेऊन, आपको इनको 1 लाख डिपॉझिट देना है, आपको कितना देंगे, एक, अरे क्या बात कर रहे, 2 लाख देना है आपको क्या. आणि मला कागद दिला, हे बघा म्हटले 20 लाख झालेले आहेत, यातले एक दोघांनी दिले नाहीत तरी तुमचं 18 पूर्ण झालं आहे, हे घ्या म्हटले. आता बारात म्हटलं मी प्रोफेशनल बारातीच झालो, कुठलं काय काम पूर्ण करायचं तर मॅनेजरला द्या म्हटलं. अशा ह्याच्यात तिथे मी चाललेलो होतो. पण मी विचार करत होतो की आपण हे बरोबर करतोय का, तर माझ्या लक्षात आलं बँकेच्या दृष्टीनं किती गोष्टी ह्याच्यात मी साध्य करू शकतो हे माझ्या लक्षात आलं. त्यांच्या गप्पा चालायच्या त्या व्यापाराबद्दल असायच्या, कोण यशस्वी कसा झाला ते सांगायचं, एखादा कोणतरी डबघाईला आलाय त्याच्याही कथा कळायची. म्हणजे मार्केटचा एकंदर जो अंदाज आहे तो मला पूर्ण अमरावतीचा त्या संपूर्ण प्रवासामध्ये आला. इथं आर्थिक समृद्धी कशात आहे आणि कोणाचा व्यवसाय चांगला चालला आहे, कुठल्या बँकेकडे यांचा कल आहे, आपल्याला इथली खाती कुठली मिळतील, हे सगळं मला त्या बारातमध्ये कळत होतं. म्हणून मी मला म्हणायला लागलो मी प्रोफेशनल बारातीच झालेलो आहे.
आणि काहींच्या चांगल्या ओळखी झाल्यामुळं पुढे हे अकाउंटही आपल्याला मिळतील, ज्यांचे आहेत त्यांनाही अधिक ठेवी द्या म्हणता येईल. असं करत मी तिथनं चाललेलो होतो. मार्केटिंगची जी तत्त्व आहेत ती पीज आहेत, म्हणजे पीनं सुरू होणार आहे. प्लेस, जागा पाहिजे चांगली. प्लेस झालं, प्रिमायसेस, प्रिमायसेसनंतर तुमचं प्रॉडक्ट, त्याच्यानंतर त्याची प्राईस, व्याजाचे दर काय आहेत वगैरे ते प्राईस आहे, कमिशन काय आहे हे प्राईसमध्ये येत आहे. प्रमोशन म्हणजे सगळीकडे पॅम्पलेट वाटा, हे करा, भेटा, सगळं आहे. पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग शेवटचा आहे तो म्हणजे पी, म्हणजे पीपल. पीपल, तुम्ही लोक आपलेसे केले ना की सगळी कामं तुमची व्हायला लागतात. आणि बँकेचा एक लायझन अधिकारी या मनात आणून मी सगळ्यांशी चांगले वातावरण निर्माण केलं. त्यांना काही वेळेला साहित्यिक गप्पा ऐकवल्या, काय काय मजा असतात त्या भागातल्या त्या सगळ्या सांगितल्या, नागपूरकडच्या सांगितल्या, जो जो प्रवासातले अनुभव ते, त्यामुळं त्यातला मी नकळत एक गप्पा गोष्टी करणारा साहित्यिक म्हणून त्यांच्या पुढं एक नेताच झालो आणि सगळे माझं ऐकायला उत्सुक राहिले. आणि त्यांच्या मनात म्हटलं, अरे हा मोठा माणूस आहे. मग मी मोठा माणूस आहे म्हणजे काय, मी बँकेचा मॅनेजर आहे, म्हणजे ही बँकही आपल्याला चांगली आहे असं त्यांच्या मनात यायला लागलेलं. आणि त्यातनं एकदाच तिथं पोचलो. तिथं पोचल्यावर तर काय पुन्हा आम्हाला काय ओवाळतात काय काय काय. अहो म्हटलं आम्ही काय केलं आहे, आमच्या खातेदाराचा मुलगा आहे याच्यासाठी आलं, मला कशाचं ओवाळताय, काही आम्ही केलं नाही, मजा करायचो आम्ही म्हटलं. आणि सगळ्या ह्याच्यात ते लग्न समारंभ झाला. तिथलं त्यांनी आम्हाला आजूबाजूचं तेवढ्यात प्रेक्षणीय स्थळ दाखवली. म्हणजे मी हो म्हटलं, मग मला तो सगळा भागच माहीत झाला. तेही मी करून आलो आणि तिथून परत आलो. आल्यावर खरोखर त्या लोकांनी जे शब्द दिले होते ते पाळले. हे मारवाडी व्यवसायामध्ये खरंच चांगले असतात. जहाँ न पहुंचे बैलगाडी वहाँ पहुंचे मारवाडी. चिकाटीनं ते तो व्यवसाय करत असतात. जिथं बैलगाडीसुद्धा जाणार नाही तिथं ते पुढं चालत जातील, बैलगाडी जाईल तिथपर्यंत बैलगाडीने जातील, पुढं चालत आणि व्यवसाय करते. व्यवसायामध्ये त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. आणि ते त्यांचा त्यांचा व्यापार करत असले तरी मला ती तत्त्व बँकेत कशी वापरता येतील हे लक्षात येत होतं. गोड बोलायचं, तोंडामध्ये सतत साखरेचा कारखाना पाहिजे आणि डोक्यावर बर्फाचा कारखाना पाहिजे, कधी काही चिडायचं नाही. यातनं ते व्यापार करत असतात. तो मी सबंध अनुभव घेतला. म्हणून एका लग्नाची गोष्ट म्हणून मला हे सतत आठवतं की ते लग्न तर मी वैभवात पाहिलं, श्रीमंतीत पाहिलं, किती प्रकारचे खाद्यप्रकार, किती प्रकारचे त्यांचे पोशाख काय काय ते पाहिलं. पण त्याबरोबरच बँकिंग कसं करावं, व्यवसाय कसा करावा, याची मॅनेजमेंटची तत्त्व जी आहेत ती मी त्यातनं शिकलो. हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला कुठेही जायचं झालं तर त्याचा, त्या प्रसंगाचा, त्या वेळेचा उपयोग करायला अनेक पैलू आहेत हे लक्षात आणायचं आणि जायचं. म्हणजे मी या एका नुसत्या लग्न हा एक पैलू न ठेवता काय केलं, तो भाग बघायला मिळेल, ही नवीन माणसं मिळतील, हा व्यवसाय वाढवता येईल, त्यांच्याकडनं बोलावं कसं याचं शिक्षण मिळेल, त्यांच्याकडनं व्यवसाय कसा करावा याचं शिक्षण, किती पैलू त्याला मी जोडू शकलो हे आता माझ्या लक्षात येतं. आणि त्यामुळंच ती ब्रँच मी यशस्वीपणे फार चांगली चालवू शकलो. लोको, असे प्रेरणादायी प्रसंग नेहमी आपण ऐकावेत लोकांचे आणि ते दुसऱ्यांपर्यंत पोचावेत, हे फार महत्त्वाचं आहे. जे जे आपल्याला माहिती आहे ते दुसऱ्यांना सांगावं आणि ते सांगायची वेळ तुमच्या लक्षात आली पाहिजे. याची सुरुवात घरात करा. घरातलं डायनिंग टेबल आहे, हे प्रेरणादायी टेबल करा. तिथे इतर कुठल्या नकारार्थी गोष्टी न आणता त्याच्याबद्दल बोलत राहा आणि ते बोलून पूर्ण करा. मग घरातले सुद्धा त्या वृत्तीचे व्हायला लागतात, पॉझिटिव्हिटी त्यांच्यात निर्माण होते, क्रिएटिव्हिटी निर्माण होते, सर्जनशीलता झाली निर्माण की माणूस काहीतरी करतच राहतो. काय करावं, मला काहीतरी करावं वाटतं, त्याच्या तोंडून मला कंटाळा आला हा शब्दच येत नाही. हे करण्याचं सामर्थ्य आपल्या घरात आहे, त्या अशा घटनात नाही. मग याच्याशिवाय बाहेरही परत सांगा, हे शेअर करा, त्यातनं याचा प्रसार करा आणि आनंदी, समाधानी, सुखी व्हा. धन्यवाद.